उबाठाकडे उमेदवार नव्हता म्हणून महेश सावंतला दिलं.
अमित ठाकरे किंवा सदा सरवणकर यांच्यावरती विश्वास का नाहीये?
विश्वास असणार कसा? ॲक्च्युली त्या लोकांनी कधी काम केलं नाही, बालिश आहेत अजून ते.
हे स्वतःच्या वडिलांचं धनुष्यबाण नाही सांभाळू शकले तर हे महाराष्ट्र काय सांभाळणार?
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आहोत माहीम या विधानसभेमध्ये. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत. नक्कीच पाहायला गेलं तर माहीममध्ये यव-, अ, यंदाची ही तिरंगी लढत असणारा असताना आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून अमित ठाकरे यांना संधी मिळाली, त्याचबरोबर शिवसेने, अ, शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून सदा सरवणकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून महेश सावंत यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि यंदा या माहीम विधानसभेमध्ये हवा कोणाची हेच आपण कार्यकर्त्यांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. ताई, काय वाटतं, हवा कोणाची सुरू आहे माहीम या विधानसभेमध्ये?
अमित ठाकरे ऑफकोर्स. हे काय विचारायचा प्रश्न झाला काय?
का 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 म्हणजे
का म्हणजे अमित ठाकरे आमचे राजसाहेबांचे राजपुत्र आहेत आणि तेच निवडून येणार, कारण ते एक नंबर आहेत आणि हे सगळे झिरो नंबर आहेत बाकीचे, जे झिरो नंबर आहेत.
काय वाटतं पण काय म्हणते झिरो नंबर कोण कोण झिरो नंबर म्हणजे कोण?
कारण या म्हणजे आता आपले सध्याचे आहेत ते आमदार सदा सरवणकर, ते पण झिरो आहेत आणि महेश सावंत पण झिरो आहेत.
काय वाटतं काका, यंदा कोणाची हवा सुरू आहे माहीम विधानसभेत?
महेश बळीराम सावंत.
का म्हणून?
हा चांगला कार्यकर्ता आहे, लोकांशी संपर्क आहे, हे सामाजिक कार्यक्रम कार्य आहेत त्याचे आणि संघटनेचा युवा प्रमुख आहे तो आणि तरुण पिढीशी पण त्याचं मिळतं जुळतं आहे.
पण समोर मोठं आव्हान आहे, अ, राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे आहेत, त्याचबरोबर, अ, सदा सरवणकर देखील उभे आहेत.
तर त्यांच्यासाठी त्यांना आम्हाला आव्हान नाही आहेत ते.
तुम्हाला आव्हान नाहीये?
नाही, आम्हाला आव्हान नाही, आमचं आमचं कार्य आहे.
कोणाची हवा सुरू आहे?
महायुतीचे जे सदा सरवणकर आहे ह्यांची हवा इथे सुरू आहे. जिकडे तिकडे सदा सरवणकरच आहेत.
का म्हणून?
अहो, त्यांनी किती काम केलंय. अ, प्र- प्र- नगर ग- गट गटप्रमुख ते आता ते आमदारापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांनी तेव्हापासून अ, आमच्या इथे माहीम विधानसभा विधानसभेत पूर्णपणे काम केलेले आहे.
तर सदा सरवणकरने तर पूर्ण वाट लावून टाकली आहे. इथे स्लम एरिया जे झोपडपट्टी आहे ते गेल्या टायमाला कसे निवडून आले सदा सरवणकर?
हा, कसे?
त्यांनी ज्यांना ज्यांच्या झोपड्या होत्या तोडलेल्या
हा, बोला बोला.
झोपड्या होत्या त्यांना काय सांगितलं त्यांनी की तुम्ही मला मत दिलात तरच तुम्हाला ह्या रूमच्या चाव्या देणार.
काय? हा
आणि
हा,
सदा सर्वांना ते आ- काय तो आमचा होता म्हणून निवडून आला, ते आमचा सपोर्ट होता म्हणून आल्या, आमच्या जीवावर निवडून आल्या, आमच्या जीवावर निवडून आले.
त्या जीवावरती निवडून आले. तुमच्याकडे परत येतो मी. काय बोलतो?
आता त्यांना माहिती आहे आम्ही इकडे आहेत ते तिकडे आहेत. आता त्याला भारी आहे त्यांना, कारण आता आम आम्हीच आमचा महेश सावंत येणार हंड्रेड पर्सेंट लिहून ठेवा. आता ते काय करतात ते काय करतात, आमचा कुठे पण जातो मी महेश सावंत महेश सावंत दिसणार.
इथे मुळात तर एक तर जो महेश सावंत आहे, जो महेश सावंत होता तो कुठून आला, काय आला, या ठिकाणी जो बोलतो ना मी निष्ठावंत आहे, कुठच्या अँगलनी तो निष्ठावंत आहे? त्यांनी दोन हजार बारा साली शिवसेनेच्या अगेन्स्ट काँग्रेसमधून निवडणूक लढवली आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की मी उद्धव ठाकरेंसोबत आहे म्हणून मी निष्ठावंत आहे.
कसला निष्ठावंत? मग ते उद्धव ठाकरेंची सेना तर तेव्हा पण होती ना दोन हजार बारा साली, मग तेव्हा उद्धव ठाकरेंच्या अगेन्स्ट जाऊन त्यांनी इलेक्शन लढवलं. त्यानंतर जेव्हा शिवसेनेची सीट होती तेव्हा परत एकदा त्यांनी शिवसेनेच्या अपोजिट त्यांनी फॉर्म भरला आणि अपक्ष म्हणून नारळ म्हणून लढला. महाकुटचा निष्ठावंत? हे सैनिक जे म्हणतायत की आम्ही निष्ठावंत निष्ठावंत आणि निष्ठावंत आहेत, निष्ठावंत कशाला म्हणतात? जो एकीकडे राहून काम करतो त्याला निष्ठावंत म्हणतात.
तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजनेचा लाभ महायुतीला होणार का?
नाही होणार. का माहिती आहे, दीड हजार रुपये घेऊन किती दिवस ते हे करणार आहे सांगा, चालू राहणार आहे घर? हा बिलकुल चालू शकत नाही. नंतर ह्याच बायका त्यांना शिव्या देणार का आमचे पैसे आले नाहीत, कसे काय आले नाहीत.
आता जे महायुतीच्या माध्यमातून जी योजना लागू करण्यात आली लाडकी बहीण योजना, या योजनेचा लाभ या निवडणुकीत महायुतीला होईल का? काय वाटतं?
हो, जरूर जरूर, भरपूर, कारण इथूनच्या भरपूर महिलांना त्याचा लाभ झालेला आहे आणि सगळ्यांनी ते पैसे पण त्यांना आलेले आहेत.
का म्हणून इथे हा कामगार वस्तीचा एरिया आहे, इथे बिल्डरांची हुजरेगी करणारा आमदार नको आहे, तर सामान्य जनतेचा कार्य सामान्य जनतेचा कार्यक्रम घेऊन जाणारा, सामान्य जनतेला न्याय देणारा असा आमदार या सामान्य जनतेला इकडच्या लोकांना हवा आहे. आतापर्यंत हेच झालं आहे की बिल्डरची हुजरेगिरी करायची आणि या कामगार वस्तीच्या लोकांना देशोधडीला लावायचं. पण अमित साहेबांकडनं अशी लोकांकडनं अशी अपेक्षा आहे की हे आपल्याला काहीतरी न्याय देतील.
मग भेटेल का नाही? काय वाटतं?
मिळणार न्याय. आजपर्यंत mahim विभाग असो या महाराष्ट्रातलं जेवढे जेवढे काही समस्या असतात त्या शिव शिवतीर्थावर सोडवले जातात. तर mahim हा तर छोटासा विभाग आहे, त्याचा जे काही प्रश्न आहेत ते mahim शिवतीर्थावर सोडवले जातील.
जितके आजपर्यंत मुख्यमंत्री झाले त्यांनी जनतेसाठी काही केलं नाही. आले, बसले, खुर्च्या गरम केले, निघून गेले. तसं एकनाथ शिंदे साहेबांनी केलं नाही. त्यांनी जनतेला पण दिलं आणि स्वतः स्वतःच रात्रंदिवस ते फिरतात आहेत जनतेसाठी.
मग आम्हाला असाच मुख्यमंत्री हवाय, एकनाथ शिंदे साहेबांसारखेच मुख्यमंत्री हवेत आणि पुन्हा तेच येणार.
गॅरंटी आहे का?
गॅरंटी शंभर टक्के. आमचे आमदार सदा सरवणकर साहेबच जिंकणार भरघोस मताने.
का म्हणून काय कामं केली आहेत सदा सरवणकरांनी?
सदा सरवणकर कोणत्या पण गल्लीत जा, तुम्हाला त्यांच्याशिवाय कुठे पाठी दिसणार नाही. एकूण एक कामं त्यांचीच आहे. पूर्ण वाडी, पूर्ण बिल्डिंग, कुठे पण जा, तुम्हाला त्यांच्याशिवाय कुठेच एकही अशी गल्ली नाही त्यांनी ठेवली आहे की कुठे काम नाही केलंय. म्हणून ते भरघोस मताने येणार म्हणजे येणार.
अमित ठाकरे किंवा सदा सरवणकर यांच्यावरती विश्वास का नाहीये?
विश्वास असणार कसा? ऍक्च्युली त्या लोकांनी कधी काम केलं नाही, बालिश आहेत अजून ते.
कार्यक्षेत्रामध्ये उतरायला लागतं. आणि महेश हा व्यक्ती असा आहे, प्रत्येकाच्या घराघरामध्ये महेश महेश आणि महेशच आहे. आणि आताची जी निवडणूक आहे ती जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. जनता राजा ही आता हुशार आहे. आमच्या उमेदवारांपेक्षा जनता राजा हुशार आहे. त्यांना कल्पना आहे की कुणाला मतदान केल्यानंतर कोण काम करू शकतो आणि कोण तळागाळातून तो काम करू शकतो. आज उद्धव साहेबांनी त्यांच्यात विश्वास जो टाकला महेश सावंतवरती, तो काय म्हणून टाकला की एक निष्ठावंत शिवसैनिक.
तुम्हाला काय वाटतं, कोण येईल?
ठाकरेच येणार, शंभर टक्के amit thackeray.
कोण?
amit thackeray एक नंबर.
सेनेत फूट कोणामुळे पडली असेल?
हा?
सेनेमध्ये फूट कोणामुळे पडली?
सेनेमुळे म्हणजे बघा, ईडीमुळे ईडीमुळे सेनेमुळे हे फुटलं. नाही तर ईडी लावली नसती तर कोणी एकही आमदार पण गेला नसता.
शिंदे पण असते का तुमच्यासोबत?
हा हा सगळे असते, सगळे शिंदे पण असते, हा, बाकीचे जे चाळीस जण गेलेले आहेत ना ते पण असते आमच्याकडे. पण जर ईडी जर लावली नसती तर कोणीही गेलं नसतं.
तुम- तुम्हाला काय वाटतं, कोणामुळे झालंय, कोणामुळे फूट पडली असेल?
उद्धव ठाकरेमुळे आणि कोणामुळे काय? कशाला जायचं काँग्रेस बरोबर?
कोणामुळे?
अहो, मुख्यमंत्र्याच्या हवाशापोटी कशाला गेले काँग्रेस सोबत? बरोबर, जायची गरज होती का?
एक्क्याण्णवची जी शाखा होती ना ती या माणसाने बांधली आहे.
तुम्ही मला सांगा, मला सांगा, एकोणीसची निवडणूक युती म्हणून आपण लढवली होती, बरोबर आहे? युती म्हणून लढवली होती की नाही? मग जायची गरज काय होती काँग्रेस राष्ट्रवादीच्या खांद्या महाविश्वास?
बोलायचं आहे की जे कुकर वाटले सदा सरवणकरने, ते कुकर सुद्धा थर्ड क्लास लेवलचे वाटले आहेत. त्यांच्या कोणाच्या बायकांच्या कुकरची झाकणं फाटली आहेत, कोणाची शिटी ब्रेक झाली आहे, म्हणजे एवढा थर्ड क्लास लेवलचे कुकर वाटलेत, म्हणजे लोकांना बायकांना भुलवलंय. दुसरी गोष्ट काय, महेश सावंत बद्दल बोलायचंय. महेश सावंत हा गेल्या वेळेला नारळ बिरळ असे वेगवेगळ्या पक्षात जाऊन उभा राहतो आणि मग तिथे तिथून थोडा त्याला डबोलं मिळालं की मग आयत्या वेळेला सीट आपली मागे घेतो. आणि आता तो उबाठा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यात उबाठा म्हणून आलाय. ते उबाठा कसला तांबाटा म्हणायला पाहिजे त्याला, काय माहिती आहे. तर हे उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांचं धनुष्य नाही सांभाळून ठेवता आलं. विचार करा तुम्ही, बाळासाहेबांचं धनुष्य बाण आहे, हे स्वतःच्या वडिलांचं धनुष्यबाण नाही सांभाळू शकले तर हे महाराष्ट्र काय सांभाळणार.
अं, अमित ठाकरे त्यांच्याबद्दल काय वाटतं?
अमित यांच्याबद्दल असं वाटतंय की एक तर ते राजपुत्र, त्यामुळे प्रत्येकाच्या मनात एक सहानुभूती तर आहेच, परंतु एक राजकीय नेता कितपत सक्सेस होतील हे थोडंसं डाऊट आहे त्याचा, बस बाकी काही नाही आहे.
डाऊट.
आणि आमचा मराठी माणूसच आहे शेवटी, तेवढंच सांगेन.
ठीक आहे, तुम्हाला एक अं, प्रश्न होता, मुंबई कोण चांगली सांभाळेल? काही नेत्यांची नावं घेतो, तुम्ही ऐकली मगाशी नावं? हा, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, शरद पवार, अजित पवार आणि अं, भाजपचे काही नेतृत्व आहेत. यातलं कोण मुंबई चांगलं सांभाळू शकेल?
मुंबई तुम्हाला हे असं विचारायचा प्रश्न येतात पडताच कामा नये, कारण आता कोविडच्या काळामध्ये ज्यांनी समर्थपणे सिंगल हँडेडली मुंबई सांभाळली ते आमचे उद्धव साहेबच. आणि मला असं वाटतं ही जी संपूर्ण मोठ देखील बांधली आहे महाविकास आघाडीची, ती देखील उद्धव साहेबांमुळेच आज आहे. तर त्यामुळे उद्धव साहेब हे एकच नाव आहे.